मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल संध्याकाळपासून न्यूज चॅनल आणि सोशल मीडिया पाहतोय, सर्वच लोक उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांची युती करण्यासाठी इतके आतुरलेले आहेत आणि विशेष करून आमची मराठी माध्यमं जणू काही आता फक्त या नेत्यांची बैठक होण्यापेक्षा फक्त आपल्या मीडिया कर्मचाऱ्यांनीच, जे पत्रकार आहेत त्यांनीच एक बैठक बोलवावी आणि हा ठराव मंजूर करावा की Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली, फक्त एवढंच करायचं राहिलेलं आहे. सगळ्याच न्यूज चॅनलचे पत्रकार हे सगळ्याच पक्षांच्या नेत्याकडे जात आहेत आणि त्यांना विचारतायत की Raj Thackeray यांनी असं बोललंय, उद्धव ठाकरेंनी असं बोललंय, याबद्दल तुमचं मत काय? म्हणजे या दोघांच्या पक्षांचं अंतर्गत निर्णय, त्याविषयी इतर पक्षातील नेते काय विचार करतायत याबद्दल आमचे पत्रकार लोकांना प्रश्न विचारत सुटलेले आहेत. आणि यापेक्षाही मजेदार गोष्ट माहिती आहे काय, सुप्रिया सुळेंनी तर एक असं वक्तव्य देऊन टाकलेलं आहे, एक बाईट दिली त्यांनी की पवार कुटुंबाला अतिशय आनंद आज झालेला आहे की ठाकरे कुटुंब पुन्हा एकदा एकत्र येतोय आणि त्यांनी तर अगदी सुवर्ण दिवसच या दिवसाला घोषित करून टाकलेलं आहे. इतक्या पुढे सुप्रिया सुळे गेलेले आहे, कारण Raj Thackeray उद्धव ठाकरे यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची ऑफिशियल बैठक झालेली नाही आहे आणि या दोन नेत्यांची सोडा, या दोन पक्षामधील खालच्या कार्यकर्त्यांची सुद्धा कोणत्याही प्रकारची युतीसाठी बैठक झालेली नाही. आणि Raj Thackeray यांनी ज्या वक्तव्य वक्तव्य दिलंय आणि त्या वक्तव्याला धरून हे सगळं एक काहूर माजवलं जात आहे, त्या वक्तव्यामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरेंना दिलेला नाही. याबद्दल मी एक व्हिडिओ अगोदरच बनवला आहे, त्या व्हिडिओमध्ये अगदी चांगल्या प्रकारे मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला आहे की ते वक्तव्य काय होतं. फक्त हरकत नाही युती करण्यासाठी असं बोललं म्हणजे याचा अर्थ हा होत नाही की युती करणारच. आणि समोरून उद्धव ठाकरेंचं वक्तव्य जर तुम्ही ऐकलं ते तर जणू असं आहे की युती करायला मीही तयार आहे, पण ती युती केल्यावर, ती युती करून Raj Thackeray ंवर मी उपकार करतोय अशा प्रकारचं वक्तव्य काल उद्धव ठाकरेंनी बोलून दाखवलं. आणि आज तुम्ही न्यूज चॅनलवर जे डिबेट होत आहेत या दोन्ही पक्षांचे प्रवक्ते एकमेकांवर आरोप लावत आहेत, एकमेकांमध्ये भांडणं करतायत आणि अशा परिस्थितीत कोणत्याही प्रकारचं चान्स मला लांब लांबपर्यंत या दोन पक्षांची युती होताना दिसत नाही आणि नाही ती होणार आहे. कारण एका म्यानामध्ये दोन तलवार राहू शकत नाहीत, विशेष करून Raj Thackeray यांसारखी तलवार ज्याला इतकी धार आहे आणि उद्धव ठाकरेंसारखा अहंकारी व्यक्ती, हे दोन साम्य नसलेले व्यक्ती एका म्यानामध्ये एका युतीमध्ये राहूच शकत नाही. पण मित्रांनो, या सगळ्याच घटनाक्रमामध्ये एक आश्चर्यचकित करून सोडणारी घटना घडली. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की Eknath Shinde साताऱ्यामध्ये आपल्या गावाला गेलेले आहेत आणि तिथेच एक टी व्ही नाईनचा रिपोर्टर त्यांची बाईट घेण्यासाठी गेला आणि इतर प्रश्न विचारता विचारता त्यांना Raj Thackeray यांविषयी आणि उद्धव ठाकरेंची जी युती होण्याच्या बातम्या सुरू आहेत त्याविषयी प्रश्न त्यांनी विचारण्याचा प्रयत्न केला. तेव्हाच अचानकपणे एकनाथ शिंदेंचा असा स्वभाव नाही आहे, पण माहिती नाही एकनाथ शिंदेंना काय झालं आणि अचानक ते चिडले आणि त्यांनी माईकला आणि रिपोर्टरला थोडंसं ढकललं आणि त्याला म्हटलं की काहीतरी कामाचे प्रश्न विचार यार, काहीतरी कामाचं बोल. आणि मग ही व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल केली जाते.
आणि दाखवण्याचा प्रयत्न होतोय की फक्त युती होण्याच्या बातम्यांनीच म्हणजे Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र येणार आणि एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जणू काही सुवर्ण काळच येणार आहे आणि Eknath Shinde, भाजप, अजित पवार, शरद पवार हे सगळेच महाराष्ट्राच्या राजकारणातून गायब होतील, फक्त एक छत्री राज या दोघा भावांचा असेल अशा प्रकारचा माहोल एक बनवण्याचा प्रयत्न होतोय. आणि याच संदर्भात ही व्हिडिओ समोर येते आणि दाखवलं जातं की Eknath Shinde फक्त बातमी आल्यानेच, युती होण्याची बातमी ऐकल्यानेच इतके घाबरलेत की रिपोर्टरच्या प्रश्नांनाही उत्तर देण्यासाठी तयार नाहीयेत, इतके चिडतायत. पण मित्रांनो, मुळात खरं सांगायचं तर ही युती एकतर होणार नाहीये, मी तुम्हाला अगोदर समजवलेलंच आहे. पण ही युती झाली तरीसुद्धा मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीत सुद्धा काहीही जास्त इम्पॅक्ट ही युती करू शकणार नाही. आणि मुळात कारण एकनाथ शिंदेंच्या नाराजीचं हे नाहीच आहे. मुळात कारण जे आहे ते Raj Thackeray ंचं पॉडकास्टमधलं एक वक्तव्य आहे, जे वक्तव्य आजची शिवसेनेची खरी परिस्थिती एकनाथ शिंदेंसमोर आज Raj Thackeray ंनी मांडलेली आहे आणि कदाचित ते वक्तव्य ऐकल्यानंतरच एकनाथ शिंदेंना थोडंसं दुःख पोचलेलं आहे. ते वक्तव्य मी तुम्हाला ऐकवतो. Raj Thackeray ंनी जे बोललं की मी आयत्या पिठावर पिठावर कोणत्याही प्रकारच्या रेगोट्या मारत बसत नाही, मला अशा रेषा मारण्याची सवय नाही आहे. मी जेव्हा शिवसेना सोडण्याचा एक निर्णय घेतला तेव्हा सुद्धा माझ्यासोबत आमदार आणि खासदार येण्यासाठी तयार होते, पण तेव्हा मी निर्णय घेतला की मी बाळासाहेब ठाकरेंशिवाय कोणाच्याही खाली काम करणार नाही. मित्रांनो, हे वक्तव्य जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि लक्ष देण्यासारखं आहे. कारण जर आज तुम्ही शिवसेनाचं स्ट्रक्चर जर पाहाल, दोन्ही शिवसेनाचं म्हणतोय, उद्धव ठाकरेंचंही आणि एकनाथ शिंदेंचीही शिवसेना, ही दोन्ही शिवसेना बाळासाहेबांच्या शिवसेनेपेक्षा एकदम विपरीत आहे. जर बाळासाहेबांची शिवसेनेचं एक संघटनात्मक रचना जर तुम्ही पाहिली तर ती खालून म्हणजे वरून खालीपर्यंत आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरे निर्णय घ्यायचे, ते मग खालचे लोक राबवायचे. पण बी जे पी सारखे जे पक्ष आहेत त्यांचे जे निर्णय आहेत ते खालून घेतले जातात. म्हणजे कार्यकर्ते, मग जो प्रदेशाध्यक्ष असेल, मग राष्ट्रीय अध्यक्ष, मग उच्च नेते, म्हणजे वरतून खाली निर्णय जात नाही, खालून वरती निर्णय येतो. पण बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये जो निर्णय आहे तो सदैव शिवसेना प्रमुखच घ्यायचे. आणि हाच स्ट्रक्चर, हीच जी संघटनात्मक जी रचना आहे ती शिंदेंच्या शिवसेनेमधून सुद्धा बाद झालेली आहे आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षातून सुद्धा बाद झालेली आहे. आणि हीच रचना आपल्या पक्षात टिकून राहावी म्हणून Raj Thackeray ंनी कोणत्याही प्रकारच्या आमदारांना, खासदारांना आपल्यासोबत घेतलेलं नव्हतं. अशा प्रकारचं वक्तव्य करून Raj Thackeray ंनी एक प्रकारे एकनाथ शिंदेंच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी शिवसेना वाचवली, शिवसेनेची विचारधारा वाचवली, याच्यात काही दुमत नाहीये. आज जर शिवसेना नावाचा पक्ष हा महाराष्ट्रात उभा आहे तर तो एकनाथ शिंदेमुळेच आहे. आणि वारंवार हे मागच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा मी बोललेलो आहे आणि यात कोणत्याही प्रकारची मला तरी शंका नाही. अनेक लोक गद्दार, धोकेबाज अशा प्रकारचे शब्द एकनाथ शिंदेच्या बाबतीत वापरू शकतात, पण Raj Thackeray ंनी जे आपल्या वक्तव्यातून एक स्थिती सांगण्याचा प्रयत्न केला तो सुद्धा खरा आहे आणि मान्य करण्याची गरज आहे. आज Eknath Shinde Shiv Sena प्रमुख पदावर जरी असले तरी सुद्धा त्या पक्षावर एक छत्र राज्य एकनाथ शिंदेचं नाही आहे. आज प्रत्येक निर्णय घेण्याच्या अगोदर त्यांना आमदारांना विचारावं लागतं, खासदारांना विश्वासात घ्यावं लागतं. कोणत्याही प्रकारचा निर्णय बाळासाहेब ज्या प्रकारे घ्यायचे, ज्या प्रकारची हुकूमत शिवसेनेवर बाळासाहेबांची होती, कारण बाळासाहेबांना माहिती होतं की आमदार आणि खासदार हे सगळेच बाळासाहेबांमुळे निवडून आलेले आहेत, त्यांच्यामुळे बाळासाहेब नाही आहेत. पण Eknath Shinde आणि उद्धव ठाकरे यांची परिस्थिती अगदी उलट आहे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेना माहिती आहे की आमदार आणि खासदार हे आपल्यामुळे नाही आहेत, आपण त्यांच्यामुळे आहोत, आप ते आहेत म्हणून आपण शिवसेना प्रमुख आहोत. त्यांनी जर एकदा विचार केला की आम्हाला यांच्यासोबत राहायचं नाही आहे, आम्ही पुन्हा एकदा पक्ष फोडू, तर ते करू शकतात. आणि हेच कदाचित ही जी जखम आहे जी शिवसेनेमध्ये झाली आहे, त्या जखमेवर जे Raj Thackeray ंनी काल आपल्या पॉडकास्टमध्ये वक्तव्य केलं ते वक्तव्य ऐकल्यानंतरच मला असं वाटतंय की या वक्तव्याला ऐकल्यानंतरच एकनाथ शिंदेंना थोडंसं दुःख झालं असावं. आणि माझं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेंनी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्याच्या अगोदर थोडंसं संयम बाळगलं पाहिजे. आता ते एका संघटनात्मक पदावर बसलेले आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री राहिलेत. देवेंद्र फडणवीसांकडून थोडंसं संयम ठेवायला, कुठल्या वेळी कशा प्रकारचं वर्तवणूक केलं पाहिजे हे थोडं शिकलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस हे त्यांचे चांगले मित्र आहेत, अनेक वर्ष त्यांनी सोबत काम केलं आहे, त्यामुळं सोबत काम करणाऱ्या मित्राचे थोडे गुण, थोडं संयम ठेवण्याची जी पद्धत आहे ती एकनाथ शिंदेंनी आता स्वीकार केली पाहिजे. कारण राजकारणामध्ये असे आरोप प्रत्यारोप किंवा अशा युती या होत असतात. विशेष करून मीडियासमोर जर अशा प्रकारचे व्हिडिओ तुमचे व्हायरल व्हायला लागले तर एक नरेटिव्हच्या वॉरमध्ये तुम्ही पिछाडीवर जाऊ शकता आणि आज ते होताना दिसतंय. त्यामुळे मला असं वाटतं की मीडियासमोर तरी एखादी प्रतिक्रिया देण्याच्या अगोदर एकनाथ शिंदेने थोडासा विचार केला पाहिजे. आणि मी हे त्यांच्या हितासाठी बोलतोय, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची आकस बाळगत किंवा कोणत्याही प्रकारची टीका करण्यासाठी मी हे वक्तव्य करत नाही आहे आणि असं कोणीही समजूही नाही. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.